श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला ते घ्यावे लागतात. अशावेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणे ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. पण कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरडा न करता शांतपणे त्या गोष्टीचा विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असायलाच पाहिजे असं नाही, कारण की ज्यामुळे कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण नाही मग आपण काहीही करू शकत नाही. त्यावेळेस अशा गोष्टीचा विचार करण्यास वेळ हा वाया घालवू नका. आपल्या मनाची ताकद हीच आपली खरी ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार हा केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील काही अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी आयुष्यात येणारच आणि वाईट घटना ह्या घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार म्हणजेच वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असा होत नाही, तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्यांच्यामधून मार्ग काढणे, त्याच्यामधून बाहेर पडणे हा होतो. भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टीमध्ये अजिबात अडकून राहू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण स्वतःला त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठमोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्यांचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याप्रमाणे करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा. म्हणजेच येणारा पुढचा काळ आपल्या अडचणीचा वाटणार नाही आणि मन शांत राहील. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असा विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरीही अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार करता आला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आणि तुम्ही खरोखरच नशीबवान आहात की या परि या गोष्टीतून सहज बाहेर पडाल. तुम्ही तुमचा ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात तुम्ही केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका, कारण आपल्या हातून काय चुका झाल्या आहेत याचा जास्त विचार करा आणि त्या चुकांमधून मार्ग काढा.
आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा मागे फिरू नका. आपल्याला यश मिळणारच. कोणतीही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे जर स्वतःवरती संयम ठेवून सगळी कामे पूर्ण करत राहिले आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच मिळणार. आयुष्यामध्ये यशाने कधी हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसं थोडंसं यश मिळालं तर हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदमच खचून जातात. परंतु असं न करता अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये फक्त वाईट गोष्ट आठवूनच निराश होऊ नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की तो आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टी तो आठवत राहतो आणि मग त्याच वाईट गोष्टीचा विचार करत बसतो. त्यामुळे त्याच्यातील नकारात्मक भावना हे वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेली दुःख न आठवता त्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत यावर प्रेम करणारी लोकं, आपलं स्वप्न, आपली ध्येय याचा सतत विचार करून आपली प्रगती करत राहा. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.